सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणे या शृंखलेतलं भारा भागवत यांचं पुढचं पुस्तक आगे बढो फास्टर फेणे. काल आपण एक गोष्ट पूर्ण केली होती, आज आपण नवीन गोष्ट सुरू करतोय, पिवळ्या संकटावर मात. बाप रे, काय मस्त देखावा दिसतोय नाही इथून. खंडाळ्याच्या राजमाची पॉइंटवरून दिसणारं ते अफाट दृश्य खरोखरीच नजर स्तिमित करणारं होतं. खाली गर्द अरण्याने भरलेली खोल भयानक दरी, त्या दरीपलीकडे उभी असलेली पर्वताची धिप्पाड भिंत, त्या भिंतीवरून चंदेरी शिडीसारखा लोंबणारा तो बिन आवाजाचा धबधबा, उजव्या हाताला पर्वताला वळसा घालून पलीकडे लुप्त झालेली खोलच खोल खिंड, त्या खिंडीतून झुळझुळ वाहत आलेला पांढरा धोप ओढा. कुठे असेल त्या ओढ्याचा उगम? थेट राजमाची किल्ल्यावर तर नाही? कारण भुऱ्या पांढरक्या ढगांमधून हळूच डोके काढणारे ते दूर दिसणारे उत्तुंग शिखर म्हणजे राजमाची किल्लाच आहे. ओळखलात ना? आणि इकडे राजमाची उद्यानाच्या कठड्याला टेकून तोंडावर वारा आपटत असताना हावऱ्या नजरेनं तो भव्य देखावा पीत असलेली ही दोन मुलं तर नक्कीच तुमच्या ओळखीची आहेत. हा मुलगा म्हणजे अचपळपणाबद्दल प्रसिद्ध असलेला बन्या उर्फ फास्टर फेणे आणि ही मुलगी म्हणजे त्याची मामे बहीण माली. दोघेही 4 दिवसांच्या सुट्टीसाठी खंडाळ्याला आलेली आहेत. बन्या नजरबंदी झाल्यासारखा खाली दरीत डोकावत होता. तो एकदम म्हणाला, त्या खालच्या दाट जंगलात वाघ नक्कीच असतील. वाघ? कोणास ठाऊक, माली म्हणाली. खंडाळ्याचा घाट माणसांनी आता इतका पायांखाली घेतलेला आहे की इथं वाघ औषधाला तरी शिल्लक राहिला असेल की नाही कोणास ठाऊक. पण तरसं आणि भेकरं मात्र खूप आहेत. परवा शिंदे काका सांगत होते की आम्ही एक 8 फूट लांबीचं भेकर मारलं म्हणून. हां, भेकर म्हणजे काहीच नाही ग, बन्या मान उडवून म्हणाला. तुला माहीत नाही माले, बोरघाटात अजूनसुद्धा वाघ आहेत. तो समोर धबधबा दिसतो ना, त्याच्या आड वाघाच्या गुहा आहेत. अगं ही दरी वाघदरी म्हणूनच प्रसिद्ध आहे मुळी. त्या आपल्या मागच्या छोट्या दरीत वाघ नाहीत हे कबूल मला. तिथं माणसांचा वावर जास्त ना, त्यामुळे सगळेच वाघ केव्हाच तिथून घाबरून पळाले. पण या दरीत माले, बन्याचा आवाज एकदम खाली आला होता. आपण उतरूया का या दरीत? गणप्या आणि मी जाऊन आलोत एकदा. मालीने डोळे तांबारून आपल्या भावाकडे पाहिलं. बन्या, तुला वेड लागलंय की काय? वाघाच्या गुहेत जायचा बेत आहे का तुझा? पण माली याप्रमाणे भावाला ताबडीत होती तरी तिलाही काहीतरी धाडस करण्याची कमी हौस होती असं नाही. कारण मग ती लगेच म्हणते कशी, त्यापेक्षा आपण पश्चिमेच्या त्या मागच्या दरीत उतरूया का? येतोस?
अर्ध्या अर्ध्या तासाने घराकडे परत जाणारी हॉलिडे बस असते, तेव्हा थोडा वेळ इथे घालवायला हरकत नाही. आज पाऊस पण नाही, चांगलं ऊन पडलंय. बन्याला तरी काय, तेवढंच पाहिजे होतं. बॉम्बे पुणा रोड मोकळा आहे असं पाहून दोघांनी धावत रस्ता ओलांडला. उजवीकडे मुंबईहून आलेल्या रस्त्याने एक सपाट्यानं वळण घेतलं होतं. अगदी दरीच्या काठाला लागून रस्ता गेलेला. त्यामुळे अलीकडे तिथे सरकारनं कठडा बांधलेला होता. त्या कठड्यात तंगड्या घालून दोघे पलीकडे गेले. नुकताच पावसाळा सुरू झालेला होता, त्यामुळे डोंगर उतरणीला रान उगवलं होतं. पण त्यातून गेलेली पायवाट सहज सापडण्यासारखी होती. दोन्ही हातांनी गवत बाजूला सारीत खाली जाताना झाडाझुडपांवर साचलेल्या पाण्याच्या थेंबांनी त्यांचं कपडे चांगलेच भिजवून टाकले. पण त्यांना त्याची पर्वा नव्हती. मध्येच वाट अडवणाऱ्या एक दोन फांद्या मोठ्या प्रयासानं उचलून धरीत त्यांनी खालून मार्ग काढला. पायथ्याशी काही झोपड्या होत्या. एक लहानशी वाडीच वसलेली होती म्हणा ना, पण त्या वाडीभोवती चिखल झालेला होता आणि एकाही झोपडीत माणसाची नाव निशाणी नव्हती. इथल्या आवारात नेहमी कोंबड्या फिरत असत, पण आज कोंबडीचे पीसही कुठे नजरेला पडत नव्हते. एखाद्या ओस पडलेल्या गावासारखी वाटली ती वाडी. बन्या आणि माली ताड ताड उड्या मारीत आगगाडीच्या रुळापर्यंत पोचले. वाटेत मालीच्या पायात एक काटा रुतलाच, पण तो काढून टाकून ती उई उई करीत खालपर्यंत आली होती. तिथल्या एका मोठ्या कातळावर घोंगडी पांघरलेला एक मावळा बसला होता आणि डबक्यात हात घालून काहीतरी खुडबुड करीत होता. त्यातून तो खेकडे काढणार होता की बेडूक काढणार होता त्याचं त्यालाच माहीत. त्याचं लक्षही नव्हतं मुलांकडे. डाव्या हाताला थोड्या अंतरावर एक मालगाडी शांतपणे उभी होती. काय मजा वाटते नाही इथे, बन्या म्हणाला. आपण बोगद्यात जाऊया, येतेस? माली म्हणाली, नको वेडबंब्या, आत अंधार किती आहे, त्या बोगद्यात जाऊन काय करणार आपण? पटकन गाडी आली म्हणजे? गाडी नाही येणार, आत्ता थोडीच गाडीची वेळ आहे. शिवाय बन्यानं डावीकडे बोट करीत म्हटलं, तिथे एवढी मालगाडी उभी असताना मागनं दुसरी गाडी येईलच कशी? सिग्नलवाल्यांना एवढं कळत नाही की काय? मालीनं त्या लांबच लांब गाडीकडे पाहिलं. ती म्हणाली, मालगाडी कसली, माळगाडी आहे. पण बन्या, ते काही जरी असलं तरी मी काही बोगद्यात येणार नाही. बरं राहिलं, बन्या म्हणाला. तिकडे रुळांच्या पलीकडे तरी येतेस? त्या दरडीखाली उतरलं की करवंदीच्या जाळ्या आहेत. अशी लुसलुशीत करवंद लागली आहेत तिथे, येतेस? मी नाही येत, माली पाय उचलीत धरीत म्हणाली. माझा पाय ठणकतोय रे. पण करवंदाच्या उल्लेखानं तिच्याही तोंडाला पाणी सुटलं होतं. तू एकटा जाऊन करवंद आणशील तरी चालेल.
मी बसते इथेच गंमत पाहत. पण जपून जा बरं का. बन्याला आणखी काय हवं होतं? बरं, करवंद आणतो. आणि पॅन्टीच्या खिशात हात घालून त्याने चाकू चाचपला. एक छानदार छडी पण आणतो तुझ्यासाठी कापून. एकाच लाँग जंपमध्ये त्यानं रूळ ओलांडली आणि मग 5-6 उड्यातच त्यानं पलीकडचं जंगल गाठलं. दुतर्फा हिरव्यागार पानांनी दाट बहरलेले वृक्ष, खाली गुडघा गुडघा वाढलेली रानफुलांची नितुऱ्यांची झोडपं आणि गवताची धारदार पाती, पायांखाली ओल्या चिंब पानांचा सडा, अशी ती वाट तुडवीत बन्या उर्फ फास्टर फेणे दरड उतरायला लागला. किती जातीच्या वनस्पती त्या जंगलात असतील कोण जाणे. आंब्याच्या आणि जांभळीच्या पानांच्या आंबट गोडवा, घाणेरीचा उग्र सुवास आणि मधूनच दवण्याचा मधुर गंध यांच्या मिश्रवासाचा आल्हाद घेत बन्या चालला होता. तो आल्हाद बन्याला नवखा होता असं नाही, पण त्या आनंदाची गोडीच अशी अवीट असते की कितीही अनुभवली तरी नवीनच वाटावी. थोड्याच वेळात बन्याला असं दिसलं की दरड आणखी अरुंद बनली आहे. दोन्ही बाजूंना करवंदींच्या जाळ्या दाटी दाटीनं वाढलेल्या आहेत. त्यांच्या तकतकीत हिरव्या कांतीला काळे ठिपके शोभा देत आहेत. गोंदलेल्या तिळासारखे ते ठिपके म्हणजे रसाळ काळी करवंद होती. बन्यानं ओठावरून जीभ फिरवली. खिशातला हातरुमाल काढून त्यानं जमिनीवर पसरला आणि तुक तुक करवंदे तोडायला सुरुवात केली. पहिली काही फळं अर्थातच नैवेद्य म्हणून स्वतःच्या तोंडात घातल्यावर तो रुमालाला चिकट करवंदाच्या गाठल्या रचू लागला. खालची तोडून झाल्यावर चवड्यावर उभं राहून त्यानं एका उंचावरची डहाळी पकडली. त्या डहाळीला मोठमोठ्या करवंदांचे गुच्छ लागलेले होते. त्या झुपक्यांकडे बन्या आ वरसून पाहतो आहे आणि हात लांब करून ते धरण्याचा प्रयत्न करतोय, तोच पलीकडे गवताचं रान वाढलं होतं. त्याच्या गर्दीत दोन करवंद विशेष चकाकताना त्याला दिसली. ती करवंद चांगली सागर गोट्याने एवढी मोठी होती, पण त्या काळ्या करवंदीभोवती तांबूस पिवळा धम्म रंग कसला होता. एखादं फळ फोडून टप्पोरे काळे बी बाहेर काढावे तसं वाटलं बन्याला ते दोन गोळे पाहून. अह, तो आपल्याशी म्हणाला, करवंद नाहीतच ती, कारण डहाळी हलली तरी ती हलत नाहीत. पहिल्याच जागी स्थिर राहून ती माझ्याकडे टवकारून बघतायत, डोळ्यांसारखी. डोळ्यांसारखी कशाला, डोळेच होते ते, वाघोबाचे डोळे. आणि खाली हिरव्या रंगाच्या गर्दीत पसरला होता पिवळा जर्द रंग. शंकाच नको. बन्याने जो आ वाचला होता तो तसाच राहिला. त्यातून जी जबरदस्त किंकाळी बाहेर पडण्याच्या बेतात होती ती आपली चिकाने माखलेली बोटे तोंडावर दाबून त्याने मागे परतवली. त्याच्या चेहऱ्यावर घामाचे सहस्त्र बिंदू उभे राहिले. नाकपुड्या फुलल्या. छाती थाड थाड उडू लागली. एक क्षणभर बन्याला काय करावं ते सुचलंच नाही. मग त्याने हात मागे ओढला. तोंड मिटलं. छाती अजूनही उडत होती, पण बन्या सावरला होता. तोडलेल्या करवंदांकडे त्याने पुन्हा ढुंकूनही पाहिलं नाही. ताठ उभा राहून त्यानं घूम जाव केलं आणि तो धूम पळत सुटला. पण वाघाने आपलं सावज हेरलं होतं. तो त्याला सुखासुखी सोडणार नव्हता. फक्त जाळीत अंग गुंतल्यामुळे त्याची थोडी पंचायत झाली होती. हे ठिकाण त्याचं नेहमीचं नव्हतं. भक्ष्याच्या शोधार्थ धावताना पायात काटा बोचला नसता तर या करवंदी घरात विसावा घेण्याची बुद्धी त्याला झाली नसती. पण थोड्या वेळानं त्याला कसला तरी गोड वास आला. जाळी सळसळली. भोकरान एवढे दोन डोळे पानातून लुकलुकले आणि त्या डोळ्यांपेक्षाही जास्त गोड वाटणारे दोन कोवळे लुकडे का असेनात हात जेव्हा त्याला दिसले तेव्हा वाघोबाच्या तोंडातून चक्क लाळ गळू लागली. उठलेच ते आपल्या जागेवरून. मात्र आपला देह करवंदी बाहेर काढायला त्यांना अंमळ वेळ लागला, कारण तो दुखरा पाय सांभाळायचा होता ना. त्यांना वेळ लागला म्हणून तर बन्याचं फावलं. वाघोबा बाहेर पडले तोवर फास्टर फेणे त्वरेनं दरड चढून वर गेला होता. घाबरलेल्या स्थितीत खडकाची टोकं पकडून वर चढताना त्याचं अंग जमिनीवर घसटलं होतं. आधीच भिजलेल्या कपड्यांचा आता गेरूचा रंग चढला होता. 2-3 ठिकाणी बोटांना खरचटून रक्त आलं होतं. पण तिकडे लक्ष द्यायला बन्याला वेळ नव्हता. मागे वळून पाहण्याची त्याची छाती नव्हती. वाघाची पावलं वाजत नव्हती, पण तो मागून येत होता हे नक्की. अधूनमधून त्याची गुरगुर कानावर पडून बन्याच्या पोटात भीतीचा गोळा उठत होता. मध्येच त्याला एक खोल जागा लागली. त्या जागेत उंच गवत वाढलेलं होतं आणि पुढ्यात ठिसूळ मातीची ढेरी आडवी होती. तिच्यावर सरळ चढणं म्हणजे दुप्पट वेगानं खाली येणं झालं असतं. पण सुदैवानं वर बांबू एवढ्या जाडीचं एक खोड त्याला दिसलं. उजव्या हाताने ते घट्ट धरून तो वर वेंधला आणि पाहतो तो आपण रुळापाशी पोचलो, मात्र भलत्या वाटेने वर चढलो. 24 नंबरचा बोगदा डावीकडे दूर राहिला होता आणि बन्या जवळजवळ फरलांगभर अंतरावर उजवीकडे बाहेर पडला होता. मघाची ती लांबलचक मालगाडी त्याच्या अगदी पुढ्यात उभी होती. घामाघूम झालेल्या बन्याने मालगाडीकडे अर्ध्या क्षणच बघितलं असेल, पण त्याने आपली कावरी बावरी नजर सभोवार फिरवली. आता पुढे काय करावं याचा तो अंदाज घेत होता. लपायला जागा शोधित होता, कारण वाघोबाई रानातून बाहेर पडण्याच्या बेतातच होते. काय करावं? त्या पलीकडच्या झाडावर चढावं का? नाही, ते जमायचं नाही. झाड बरंच दूर आहे आणि त्याच्यावर चढणंही सोपं नाही. शिवाय समजा आपण चढलो वर आणि मागोमाग वाघही चढला तर? वाघाला येतं का पण झाडावर चढता? चित्त्याला येतं, वाघाचं माहीत नाही.
पण पण कुणास ठाऊक, कुणास ठाऊक. धाप धाप धाप, धूम धूम. त्या मालगाडीच्या खालून पलीकडे गेलो तर? पण वाघाला दिसणारच ते. वाघही येईल गाडीच्या खालून. आणि तेवढ्यात जर गाडी सुरू झाली, खडाड खडाड घाम घोम, त्यापेक्षा ती समोरची वाघीण दिसते ना. वाघीण म्हणजे वाघाची बायको नाही बरं, वाघीण म्हणजे वॅगन. मालगाडीचा छप्पर असलेला डबा. त्या डब्याचं खालचं एक तृतीयांश झाकणच लावलेलं दिसतंय, वरचं उघडं आहे. उघडं म्हणजे काय, साध्या दारासारखी त्याची दोन दारं दोन बाजूला सत्ताळ उघडलेली आहेत, पण तरी प्रवेश बंद आहेच. बंद म्हणजे आडवे तिडवे दोरखंड बांधलेले आहेत. आत बहुतेक शेळ्या मेंढ्या असाव्यात. त्या डब्यातच जाऊया का आपण? जाऊया म्हणजे काय, जाऊच या. विचार करायला वेळ कुठे? हा फूप धाम भूम. चित्त्यासारखी एक लंबाडी झेप टाकून बन्या त्या डब्यावर चढला. डब्याचं ते खालचं दार म्हणजे बाहेरच्या बाजूस खाली पाडायची झाप होती. आता ती बंद केलेली होती. बन्यानं पहिल्याच उडीत नेम साधून तिचा काठ पकडला होता. आपले वाळकुडे हात त्यानं काठावर दाबले तेव्हा ते खूप खूप दुखले असतील, पण त्याला ते दुःख जाणवलं नाही. त्याच्या वाळकुड्या तंगड्या लगोलग वर चढल्या आणि दोरखंडाच्या जाळीत बन्याचं अंग गुरफटलं. मघाशी करवंदाच्या जाळीत वाघाची जी स्थिती झाली होती ना, ती स्थिती आता बन्याची झाली. पण दुसऱ्याच क्षणी त्याने स्वतःला सोडवून घेतलं आणि डब्याच्या आत उडी टाकली. बन्या मांजरासारखा चार पायांवर चढला, पण लगेच माणसासारखा दोन पावलांवरती उभा राहिला. अर्धा क्षण त्याने डब्याच्या दाराकडे पाहिलं. बाहेर गुरगुर झाली. वाघ आपला वास घेत रुळांपाशी आलेला आहे हे त्यानं ओळखलं. आपण जिथे डब्यात उडी मारून चढलो तिथे वाघाला तर चढणं मुळीच अवघड नाही हेही त्याने ओळखलं. त्याने दरवाजा धरण्याच्या आत आपण तो बंद करायला हवा या इराद्यानं बन्या तिकडे धावला. बाजूचा दाराचा काठ पकडून तो बाहेर डोकं काढणार तोच खालच्या आडव्या काठावर दोन पाय टेकलेले दिसले. पंजे होते ते. फेंदारलेलं नाक, वासलेला जबडा, त्यातले तीक्ष्ण सुळे नि लळलळणारी तांबडी जीभ, पिंजारलेल्या मिशा नि लाल भडक डोळे, हे सारं त्याला दिसलं. एक प्रचंड थोबाड क्रोधानं त्याच्याकडे पाहत होतं आणि गुरगुरत होतं. विजेचा धक्का लागावा तसं बन्याचे हात मागे हटले. तो मागे, खूपच मागे झाला. डब्याच्या मागच्या भिंतीवर आपटला आणि भिंतीलगत उभा राहून समोरच्या दाराकडे डोळे फाडून पाहू लागला.
वाघोबांची वर येण्यासाठी धडपड चालली होती. केवळ तो दुखरा पाय त्यांच्या बेताआड येत होता, नाहीतर त्यांनी केव्हाच आत उडी मारली असती. काही क्षण आपली क्रुद्ध मान उडवून त्यांनी गुरगुर सुरू ठेवली. इकडे असहाय्य झालेल्या बन्या डब्याच्या भिंतीला पाठ घासीत घाशीत जवळ डब्याचे जे दुसरे दार होते तिकडं निघाला. पलीकडच्या या दाराला पण दोऱ्या बांधलेल्या होत्या. म्हणजे आता पुढे काय होतंय ते आपण उद्या बघूया. आता वाघ त्याच्या त्या डब्यामध्ये येणार का बन्या सटकणार तिथून, कळेल उद्या. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.